नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता हा काल परळी येथे वितरित करण्यात आलेला होता. आता त्यामध्ये किती शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान निधीचे पैसे चौथ्या हप्त्याचे दोन हजार रुपये वितरित होणार आहे व किती शेतकरी या योजनेपासून अपात्र राहणार आहे, या संबंधित आकडेवारी कृषी विभागामार्फत ही आलेली आहे अधिकृत आकडेवारी. तर त्या संबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत की कोणत्या शेतकऱ्यांना कोणते काम केल्यास ते शेतकरी या योजनेसाठी पात्र राहणार आहोत, त्यांना येत्या दोन दिवसामध्ये त्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये चौथ्या हप्त्याचे हे वितरित होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेच्या धर्तीवर श महाराष्ट्र सरकारने तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तीस मे दोन हजार तेवीस रोजी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना हे चालू केलेली आहे. तर त्यासाठी चौथ्या हप्त्याचे वितरण हे जुलै महिन्यामध्येच होणे हे अपेक्षित होते, पण तब्बल एक महिना उशीर होऊन एकवीस ऑगस्ट रोजी या चौथ्या हप्त्याचा घोषणा करण्यात आली व त्याचे पैसे हे वितरित करण्यात आलेले होते परळी येथून क- कृषी महोत्सव कार्यक्रमामध्ये. तर तीन हप्त्याचे पैसे आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाच हजार तीनशे चार कोटी पंच्याण्णव लाख रुपये हे वितरित करण्यात आलेले आहे. आणि आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नव्वद लाख अठ्ठ्याऐंशी हजार बेचाळीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा चौथा हप्ता हा वितरित केला जाणार आहे. तर त्यामध्ये तेरा ऑगस्टपर्यंत शेतकरी पात्र संख्या आहे एक्क्याण्णव लाख तेहतीस हजार शेतकरी या योजनेसाठी पात्र असून त्यापैकी फक्त नव्वद लाख अठ्ठ्याऐंशी हजार बेचाळीस शेतकऱ्यांना या नमो योजनेच्या चौथ्या हप्त्याचे पैसे हे त्यांच्या खात्यात वितरित होणार आहे. तर बाकीचे उर्वरित शेतकरी त्या शेतकऱ्यांचा ई के वाय सी व आधार सीडिंग किंवा ते भूमी अभिलेख नोंदी या नसल्यामुळे ते शेतकरी अपात्र होणार आहे. पी एम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्यासाठी एक्क्याण्णव लाख चौवेचाळीस हजार चारशे सत्तेचाळीस शेतकरी हे पात्र झाले होते, प पण त्यापैकी फक्त नव्वद लाख अठ्ठ्याऐंशी हजार बेचाळीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पी एम किसानच्या सतराव्या हप्त्याचे म्हणजेच नव्वद लाख अठ्ठ्याऐंशी हजार बेचाळीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा वाटप करण्यात आलेला होता. तर त्यासाठी आता पंच्याऐंशी लाख तिसऱ्या हप्त्यासाठी, पहिल्या हप्ता नमो शेतकरी महासन्मान निधीच्या हप्त्यासाठी पंच्याऐंशी लाख साठ हजार हे शेतकरी पात्र होते. त्यानंतर तिसऱ्या हप्त्यामध्ये त्याच्यात पाच लाखांना वाढ होऊन नव्वद लाख अशी संख्या झाली. तर शेतकरी मित्र, आता चौथा हप्ता नव्वद लाख अठ्ठ्याऐंशी हजार बेचाळीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चौथ्या हप्त्याचे वितरण म्हणजे पैसे जमा हे होणार आहे. काही शेतकऱ्यांना आजच्या डेटमध्ये होईल, काही शेतकऱ्यांना उद्याच्या डेटमध्ये होईल. कारण काल परळी येथून केंद्रीय कृषी मंत्री असो, राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि कृषी मंत्री यांच्या समवेत परळी येथून कृषी महोत्सवामध्ये या चौथ्या हप्त्याचे नियोजित म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आले होते. तर त्यामध्ये आता फक्त नव्वद लाख अठ्ठ्याऐंशी हजार बेचाळीस शेतकऱ्यांच्या खात्यावर या हप्त्याचे वितरण हे होणार आहे. त्यामुळे आता ज्या शेतकरी आता अपात्र शेतकरी आहे, एक लाखपर्यंत अपात्र शेतकरी आहे, त्या शेतकऱ्यांनी काही शेतकऱ्यांची ई के वाय सी झाली नसेल, काही शेतकऱ्यांना आधार सीडिंग झालं नसेल व काही शेतकऱ्यांच्या भूमी अभिलेख नोंदी ह्या झाल्या नसेल, त्यामुळे बाकीचे शेतकरी एक्क्याण्णव लाख चौवेचाळीस हजार चारशे सत्तेचाळीस शेतकऱ्यापैकी फक्त नव्वद लाख अठ्ठ्याऐंशी हजार शेतक अठ्ठ्याऐंशी हजार बेचाळीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्गवणार आहे. आता जे उर्वरित शेतकऱ्यांच्या पैसे खात्यात येणार नाही त्याने ई के वाय सी करून घ्या, आधार सीडिंग करून घ्या, सी एस सी सेंटरमध्ये जाऊन व आपला काय त्रुटी आहे ते बघून तात्काळ दुरुस्त करून घ्या. नाही जर समजलं तर आपला कृषी विभाग आहे, कृषी विभागाचे अधिकारी आणि पटवारी यांच्याकडे हे काम सोपवण्यात आलेलं आहे, त्यांच्याकडे जाऊन सुद्धा आपण शहानिशा करू शकता. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.